सगळ्यांनी एनर्जीनिशी एक बघा, आज छत्रपती शिवरायांची जयंती आणि आज अगदी मला वाटतंय की तीन वर्षाच्या मुलापासून ते म्हाताऱ्या माणसापर्यंत आजचा दिवस हाच असतो की छत्रपती शिवाजी महाराज की जय, हाच विषय असतो. कारण साडेतीनशे वर्षापूर्वी ज्या व्यक्तीनं इतिहास रचून ठेवला आणि ती आज आपले प्राध्यापक आणि शाहीर ज्यांनी रोज दोन ते चार हायस्कूलमध्ये जायचं आणि छत्रपती शिवरायांचं जे काय असते ख्याती ते लोकांच्या मनामध्ये हृदयामध्ये पोचवण्याचं कार्य जे करत आहेत ते शिवशाहीर प्राध्यापक श्री अरुण घोडके साहेब यांना जनता विद्यालयाचा मानाचा मुजरा. साहेब इथं उपस्थित राहिले त्याबद्दल मी आमचे सर्व विद्यार्थी, शिक्षक स्टाफ, जनता विद्यालयाचे मुख्याध्यापक, जनता विद्यालयाचे चेअरमन आणि इस्लामपुरातील सर्व प्रतिष्ठित व्यक्ती यांच्यातर्फे साहेबांचं आभार व्यक्त करतो. आज विद्यार्थी इथं उपस्थित राहिले. एक बाळांनो घोषणा आपण द्यायची आहे, माझ्या मागून म्हणायचं आहे बघा, प्रत्येकाच्या तोंडात ते वाक्य आलं पाहिजे, छत्रपती शिवाजी महाराज की. बघा, जनता विद्यालयाच्या प्रत्येक भिंतीवरील आवाज थडकून आपल्या कानाला परत आला पाहिजे, बरोबर आहे. अशी छत्रपती शिवाजी महाराजांची ख्याती आहे. छत्रपती शिवाजी महाराज की. Very good. हे आहे जनता विद्यालयाचं वातावरण आणि जे के सायन्स अकॅडमीतल्या विद्यार्थ्यांची एनर्जी. आज छत्रपती शिवराय आपल्याला आता तलवार वगैरे घ्यायची गरज नाही. आता आपल्याला जसे बोलले की लेखणी करायची आहे, लोकांच्या मनापर्यंत आपल्याला विचार पोचवायचे आहेत, आपल्याला इंजिनियर करायचं आहे, आपल्याला डॉक्टर करायचं आहे, आपल्याला आदर्श शिक्षक करायचं आहे, आदर्श समाजसेवक करायचा आहे. आणि जो समाज आज वेगळ्या मार्गाने चाललेला आहे, वाईट प्रवृत्तीच्या मार्गाने चाललेला आहे, आणि छत्रपती शिवरायांचे विचार आपल्या मनामध्ये आणायचे आहे. आणि ह्याचसाठी आज छत्रपती शिवरायांचे विचार सांगण्यासाठी प्राध्यापक घोडके सर इथं आले, त्यांचंही आभार. आणि तसेच आमचे लाडके माजी आमदार माननीय साळुंके साहेब इथं उपस्थित राहिले, त्यांचंही या कार्यक्रमामध्ये आम्ही आभार व्यक्त करतो. त्याच पद्धतीनं मराठा संस्थेचे संचालक माननीय अरुण पाटील साहेब यांचंही मी या कार्यक्रमामध्ये आभार मानतो. शेतकरी नेते माननीय श्री आप्पा पाटील साहेब यांचंही मी या जनता विद्यालयातर्फे मी आभार मानतो. आणि अरुण गजानन पाटील उद्योजक, आज आपल्या महाराष्ट्रामध्ये नोकरी करणारापेक्षा नोकरी देणारा जन्माला येणं गरजेचं आहे, कारण तुम्ही उद्योग उभा केल्यामुळं त्या संस्थेमध्ये, त्या इन्स्टिट्यूटमध्ये पंधरा ते वीस माणसांच्या पोटाला अन्न मिळतं, त्यांचं घर चालतो, त्यांचं व्यवहार चालतात. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये पंतप्रधान मोदीजींचे विचार एक उद्योजक जन्माला आला पाहिजे असं व्यक्तिमत्व आपलं अरुण गजानन पाटील साहेब हे नी उद्योजक आहेत, त्यांचंही आभार. तसेच अजित साळुंके साहेब पद त्यांचा विस्तार अधिकारी आहेत, एक व्यक्तिमत्व चांगलं, त्यांचंही मी आभार मानतो. त्याच पद्धतीनं माननीय श्री अशोक गिरे साहेब, सहाय्यक शिक्षक, आदर्श शिक्षक. लक्षात घ्या, आदर्श शिक्षक हा विद्यार्थ्यांना घडवणारा, चांगले थोरांचे विचार सांगणारा आणि आपलं काम प्रामाणिकपणे पार पाडणारा, याला म्हणतात आदर्श शिक्षक. आज इथं जे विद्यार्थी आहेत, इथं शिक्षक आहेत, इथं कर्मचारी आहेत, जनता विद्यालयातला आणि जे के सायन्स अकॅडमी इस्लामपुरातला प्रत्येक स्टाफ अतिशय चांगल्या प्रकारे कार्य करतोय. विद्यार्थी आज तुम्ही बघितलं एम बी बी एसला जात असतील, डॉक्टर होत आहेत आणि अधिक अनेक विद्यार्थी जनता विद्यालयातले स्कॉलरशिपचा अभ्यास करत आहेत. असे आमचे आदर्श शिक्षक सुद्धा काम करत आहेत आणि अशातूनच पुरस्कार भेटत असतो. अशोक गिरे साहेबांचा सुद्धा मी इथं आभार मानतो. त्याच पद्धतीनं एस व्ही पाटील साहेब हे सुद्धा आदर्श शिक्षक आहेत, त्यांचंही मी जनता विद्यालयामार्फत आहे, त्यांचंही मी या सरांचं आभार मानतो. त्याच पद्धतीनं सामाजिक कार्यकर्ते करे साहेब, सामाजिक कार्यकर्ते करे साहेब, आज लक्षात घ्या, प्रत्येक जण इंजिनियर होतो, प्रत्येक जण डॉक्टर होतो, प्रत्येक जण शिक्षक होतो, प्रत्येक जण वकील होतो, पण सामाजिक बांधिलकी आपल्याला काहीतरी केली पाहिजे, समाजापर्यंत पोहोचलं पाहिजे. उपेक्षित जो समाज आहे, गोरगरीब समाज आहे, त्यांच्यापर्यंत चांगले विचार पोहोचवले पाहिजेत आणि त्यांना काय लागतं काय नाही हे पाहणारे विचारवंत म्हणजे सामाजिक कार्यकर्ते करे साहेब, इंगळे साहेब हे देखील उपस्थित आहेत. साहेबांचं मी जनता विद्यालयामार्फत आभार व्यक्त करतो. त्याच पद्धतीनं पाटील साहेब, चीफ केमिस्ट राजाराम बापू कारखाना, चीफ केमिस्ट राजाराम बापू कारखान्यामध्ये चांगल्या प्रकारे एक कर्तृत्ववान व्यक्ती आणि चांगल्या पदावरती कार्य करणारं हे असं कर्तृत्व आहे, त्यांचंही मी आभार मानतो. तसेच सर्व विद्यार्थी मगाच्या जर चुळबुळ न करता इथं शिवरायांचं चरित्र ऐकतायत, छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणतायत, असे सगळ्या कार्यक्रमाचा गाभा असणारं व्यक्तिमत्व म्हणजे की आमचा जनता विद्यालयाचा विद्यार्थी इथं ऐकतोय आणि म्हणून मी त्यांचं देखील आभार मानतोय. त्याच पद्धतीनं जनता विद्यालयाचा शिक्षक स्टाफ, जे के सायन्स अकॅडमी इस्लामपूरचा शिक्षक स्टाफ हा देखील विद्यार्थ्यांच्या समोर कार्यरत करतोय, त्यांचं सुद्धा आभार मानतोय. आणि जर समजा माझं एखाद्या वेळेला जर एखादा शब्द एखाद्याचं नाव घेऊन राहिला असेल प्रतिष्ठित व्यक्तींचं, तरी देखील मला सुद्धा क्षमा करावी, कारण मला माहीत नाहीये की बाबांनो कोणत्या व्यक्तीचं काय नाव आहे. प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक हे सुद्धा आहेत आणि अनेक प्रतिष्ठित व्यक्ती आहेत, त्यांचं देखील प्राध्यापक दिल-, दिलीप जाधव सर यांचं सुद्धा आभार मानतो. आणि अजून जर माझं काय कणभर क्षणभर जर राहून गेला असेल, मी त्यांचा क्षमस्व आहे. आणि हा चांगला कार्यक्रम असाच सुरू राहावा असा वाटत होता, पण सु-, उगवणाऱ्या सूर्याला जसा अस्त आहे तसं सु-, जसं सुरू होणाऱ्या कार्यक्रमाला सुद्धा अंत आहे असं मी म्हणतो. अशी रीत आहे, अशी संस्कृती आहे आणि असे संस्कार आहेत. आणि हा कार्यक्रम इथंच संपन्न झाला असं मी जाहीर करतो. धन्यवाद.